हॅलो एव्हरीवन, मी अमिता, तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत माझ्या या चॅनलवरती. तर तुम्ही सर्वजण सुखात असाल, आनंदात असाल अशी आशा आहे. आणि रोजच्याप्रमाणे मी इथे कुकर लावलेला आहे आणि इथे मी थोडीशी ओट्यावरची आवराआवर करत आहे. म्हणजे आपण जरी साधासा कुकर जरी लावला ना तरी ओट्यावर एवढा पसारा होतो की विचारू नका. तर आज मी पालेभाजी आणि दोडकं आणि चणा डाळ याची आमटी आणि पालेभाजी असं करणार आहे. तर सगळ्यात शेवटी व्हिडिओच्या मी तुम्हाला वॉशिंग मशीनमध्ये मी कशाप्रकारे पांढरे शुभ्र कपडे जे असतात ते कशाप्रकारे स्वच्छ करू, ते धुवून काढते ते तुम्हाला मी दाखवणार आहे. मी कधीही वॉशिंग मशीनमध्ये कुठलाही कपडा ज्यावेळी घालते त्यावेळी कधीही घासत नाही किंवा कोण कोण आधी पहिलं हाताने वॉश करतात कपडे आणि नंतर मग हे करतात, मशीनमध्ये टाकतात. तर मी तसं कधीही करत नाही, मी डायरेक्ट मशीनमध्येच टाकते. मग माझ्याकडे 2-3 आयडियाज आहेत, ते मी कशाप्रकारे करते ते तुम्हाला मी आज दाखवणार आहे. म्हणजे मशीनमध्ये आपण ज्यावेळी कपडे घालतो त्यावेळी ते डायरेक्ट घालायचे कसे आणि ते स्वच्छ कसे निघतील हे मी तुम्हाला दाखवणार आहे. तर मी आता इथे दोडक्याच्या शिरा काढून घेतल्या आहेत आणि पालेभाजी जी आहे ती मी स्वच्छ धुवून नितळत ठेवलेली आहे आणि हे मी चिरते आता दोडकं. दोडकं चिरून झालेलं आहे आणि मी आता चिरते कांदा आणि एका बाजूला मी तव्यामध्ये कांदा, लसूण, आलं आणि सुकं खोबरं असं भाजून घेतलेलं आहे आणि ते मिक्सरमधून मी काढून घेणार आहे. हे सगळं आमटीचं वाटण आहे. पातेलं ठेवलेलं आहे मी आता गॅसवरती आणि त्याच्यामध्ये आता आपण फोडणी देणार आहोत आमटीला, म्हणजेच चणा डाळ आणि दोडकं असं मी फोडणीला घालणार आहे. त्यासाठी मी कांदा चिरत आहे.
फोडणीसाठी तेल ओतून झालं की त्यामध्ये आपण मोहरी टाकणार आहोत. मोहरी, जिरं असं टाकणार आहोत. नंतर कांदा घालणार आहोत. प्रत्येक वेळी आपण जर जिरं आवडत असेल आणि कुठल्या पदार्थामध्ये त्याची जर चव आवडत असेल तर जिरं वापरायला काहीच हरकत नाही. फोडणीमधून तरी आपल्या पोटामध्ये जाईल, तसंच मी काहीसं करते. तर मग इथे मी आता हा कांदा घालते आणि नंतर त्यामध्ये मी आता ही डाळ घालणार आहे. काय होतं, फोडणी ज्यावेळी आपण करतो ना त्यावेळी प्रत्येक वस्तू अगदी जवळ करून ठेवाव्या लागतात, नाहीतर ही अशी माझ्यासारखी घाई होते. मला कसं आता चारही गोष्टी बघाव्या लागतात. एक फोडणी बघते जेवण करताना, तिकडे एका बाजूला कॅमेरा पण बघावा लागतो, एका बाजूला आई असते, ती काहीतरी येऊन विचारत असते. तर आता ही मी इथे डाळ ओतते बघा. त्यावेळी आपण फोडणी घालतो ना त्यावेळी अशा पद्धतीने जर आपण झाकण किंवा तेच भांडं जर आपण धरून राहिलो ना फोडणीवरती किंवा त्या पातेल्यावरती, टोपावरती, तर कमी प्रमाणात तेलकट उडते. म्हणजे टाईल्सवर किंवा आपल्या किचनमध्ये ज्या असतात वस्तू त्यांच्यावरती तेलकटपणा जरा कमी उडतो आणि जे खूप खराब होतात ना वस्तू त्या थोड्या कमी प्रमाणात खराब होतात. तर इथे मी आता मालवणी गरम मसाला, मालवणी भाजका मसाला, हळद सर्व टाकलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी मीठसुद्धा घातलेलं आहे आणि त्याच्यामध्ये दोडकंसुद्धा घातलेलं आहे. आणि थोड्या वेळाने मी आता कोथिंबीर घालेन. कोथिंबीर चिरून झाली की कोथिंबीरसुद्धा घालेन. आता हा जो कांदा आहे ना तो मी भाजीसाठी चिरते आणि ही आता कोथिंबीर चिरून मी ह्याच्यामध्ये घालते आमटीमध्ये. भाजीसाठी लागणारं मी आता खोबरं किसून घेणार आहे विळीवरती. पालेभाजी शक्यतो मी विळीवरतीच चिरते, कारण विळीवरती मला व्यवस्थित बारीक चिरता येते पालेभाजी. सुरीने किंवा कटरवरती मला व्यवस्थित चिरता येत नाही, म्हणजे बारीक होत नाही पालेभाजी. तर मी ही आता इथे आणि माझी पटकनसुद्धा होते विळीवरती भाजी चिरून. तर मी आता इथे ही पालेभाजी चिरून घेते.
चला, विळीचं काम झालेलं आहे आणि विळी मी आता ओट्याखाली ठेवून दिली आणि इथे थोडीशी भाजी चेक करूया, सॉरी आमटी बघूया काय झालं आहे ते आमटीचं. आणि इथे मी थोडंसं आता जे वाटप केलेलं ते वाटप मी आता आमटीमध्ये ओतलेलं आहे आणि याला आता व्यवस्थित उकळी आली की आपण ही आमटी बंद करायची आहे. दोडकं काय शिजलेलंच आहेच आणि चणा डाळ पण आधीच कुकरमध्ये शिजलेली होती, त्याच्यामुळे आता ही बंद करायला काहीच हरकत नाही आहे. सगळं शिजल्यानंतरच त्याच्यामध्ये वाटप घालायचं असतं. आणि मी आता ही जी आमटी आहे ना ती दुसऱ्या गॅसवर घेतली आणि या गॅसवरती मी भाजीसाठी पातेलं ठेवलेलं आहे. याचं कारण असं की त्या बाजूला जर मी भाजी करायला घेतली तर तुम्हाला ते दिसणार नाही, म्हणून मी या बाजूला भाजी घेतली करायला आणि त्या बाजूला मी आमटी ठेवलेली आहे. तर भाजीसाठी इथे आपण आता तेल ओतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण कांदा घालायचा आणि कांदा नाही भाजला तरी चालतो, जरासा परतायचा कांदा आणि मिरची आणि लगेचच आपण त्याच्यामध्ये चिरलेली भाजी टाकायची. एका बाजूला डाळ पण मी बघत आहे. भाजीमध्ये आपण मीठ घालणार आहोत, चवीप्रमाणे आपण मीठ घालायचं असतं भाजीमध्ये. आणि आमटीला व्यवस्थित उकळ आलेली आहे आणि आता गॅस बंद करायचा. पालेभाजी काय एका वाफेमध्ये पटकन शिजून येते, तर पालेभाजी पण आता बऱ्यापैकी आळलेली आहे परतल्यामुळे, वाफ लागल्यामुळे. आणि त्याच्यामध्ये आता थोड्या वेळाने आपण खोबरं घालायचं आणि नंतर मग ती भाजी आपली तयार असणार आहे. आमटी माझी झालेली आहे आणि ऑलमोस्ट भाजीसुद्धा माझी झालेली आहे आणि आता ओटा आवरायचा आहे. तर मग आता इथे मी सगळ्या हे जे काही सुरी पक्कड वगैरे असते ती व्यवस्थित मी आता धुवून घेतली आणि ठेवून दिला आणि नंतर आता हे मी ओटा पुसून घेते.
आता जो मी ओटा पुसून घेते ना तो रात्रीपर्यंत तसाच असणार आहे, कारण जेवण झाल्यानंतर मी फक्त टेबल आवरते, ओटा आवरत नाही. त्याच्यामुळे आता जे काय करेन ते दुपारच्या वेळेचा ओट्याचा, आणि रात्री मी व्यवस्थित धुवून घेते ओटा. भाजीतलं पाणी आटलेलं आहे आणि आता मी भाजीमध्ये खोबरं घालणार आहे. खोबरं घालून झालं की पाणीमध्ये कुठे भाजीमध्ये जे काय कुठेतरी पाणी असतं ते सुद्धा आटून जातं, सुकतं पाणी. आणि नंतर मग मी गॅस बंद करणार आहे. काकडी, टोमॅटो आणि गाजर असं मी चिरते. म्हटलं सलाड करूया. घरात वस्तू होत्या काय काय, काकडी वगैरे असली की मी सलाड हे करतेच. आणि हे माझं जेवण, माझं मीन्स मी वाढते सगळ्यांना जेवण, सगळ्यात शेवटी नंतर मी वाढून घेते स्वतःला. तर मग आजच्या दिवशी मी हे जेवण तयार केलेलं होतं. तर तुम्हाला हे जेवण कसं वाटलं ते मला नक्की सांगा कमेंटमधून. दुपारचे 2:30 वाजलेले आहेत आणि आता मी इथे मशीनमधले कपडे काढते. तर मग मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मशीनमध्ये मी आज सगळेच्या सगळे पांढरे कपडे घातलेले होते मशीनमध्ये. ॲक्च्युली त्यामध्ये पिंक असा कलर होता किंवा मल्टी कलरमध्ये असे, आणि एक पिस्ता कलरमध्ये त्यांचा शर्ट होता, पिंक कलरमध्ये माझा ड्रेस होता आणि बाकीचे व्हाईट जे कपडे होते ते माझ्या स्कार्फ वगैरे असे होते आणि माझा ड्रेस होता एक ब्लॅक आणि व्हाईटमध्ये. असे मिक्स कलरमध्ये मी म्हणजे पांढरे जे कपडे असतात, जे जे पांढऱ्या शेडमध्ये मोडतात असे कपडे मी एकत्र करते आणि साठवून ठेवते मी असे कपडे. आणि एकत्र करून ते मी कधीतरी एक 4-5 दिवसांनी मी मशीनला लावते.
संतोषचे शर्ट्स, पॅन्ट, त्याच्यानंतर रुमाल, माझे स्कार्फ, माझे ड्रेस, लेगिंग्ज वगैरे असे जे काय असतात व्हाईट कलरचे, ते सगळंच्या सगळं मी एकत्र करून ठेवते. आणि साधारण एक चांगली पावडर जर आपण वापरली ना, म्हणजे सर्फ एक्सेल किंवा चांगलं लिक्विड अशा हेंको वगैरे अशा पद्धतीच्या जर आपण पावडरी किंवा लिक्विड आपण जर वापरलं ना, तर अगदी चांगले कपडे 2-3 तास व्यवस्थित भिजत ठेवायचे आणि मशीनमध्ये डायरेक्ट टाकायचे. कुठेही काही ब्रशने वगैरे घासण्याची काहीही गरज नसते. माझे हे कपडे बघा, मी किती स्वच्छ केलेले आहेत मशीनमध्ये, काही प्रॉब्लेम नाही आहे, व्यवस्थित कपडे निघतात. ह्याच माझ्या ट्रिक होत्या. बरीच जणं काय करतात, ब्रशने घासतात आणि नंतर मशीनमध्ये टाकतात, काही गरज नसते. माझे आता कपडे बघा कसे छान निघालेले आहेत ते. तर ही आमची जी वरती ही आमची स्टोअर रूम आहे, यामध्ये मी कपडे सुकत घालते. तर तुम्ही आता कपडे सुकत घालताना बघू शकता की मी कसे मशीनमधून कपडे स्वच्छ धुवून काढलेले आहेत. मी कपडे स्वतःही धुवत नाही आणि कामासाठी कपड्यांसाठी कोण मी बाई पण ठेवलेली नाही आहे. मला असं वाटतं की आपण बाईकडे कपडे देण्यापेक्षा ना ते मशीनमधून काढलेले ते स्वच्छ निघतात असं मला वाटतं. त्याच्यामुळे मी सतत मशीनमध्येच कपडे धुते. आता हे बघा कपडे, पांढरे कपडे कसे स्वच्छ निघालेले आहेत ते माझे. तर मग आजचा व्लॉग मी इथेच थांबवत आहे. तुम्हाला आजचा व्लॉग माझा कसा वाटला ते नक्की मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर प्लीज सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा. लाईक करा म्हणजे जेणेकरून सगळ्यांना माझा व्हिडिओ पोचेल. सबस्क्राईब केलात तुम्ही तर माझे इतर व्हिडिओज आहेत ते तुम्हाला मिळतील. आणि हो, त्याचबरोबर माझे जे शॉर्ट व्हिडिओ आहेत ते पण प्लीज बघा सगळ्यांनी. आम्ही मालवणीमधून शॉर्ट व्हिडिओ करतो, मी आणि माझा नवरा, आम्ही दोघंही जणं शॉर्ट व्हिडिओ मालवणीमधून करतो. सपोर्ट करतो नवरा मला, डायरेक्ट चेहरा दाखवत नाही आहे आपला तो, पण खूप छान आमचे व्हिडिओज होत आहेत, त्याला व्ह्यूज पण खूप छान मिळत आहेत. सो तुम्ही पण कुठे, तुम्हाला पण चुकू नयेत माझे व्हिडिओज, म्हणून मी तुम्हाला हे सांगत आहे. जर कोणी बघत नसाल शॉर्ट व्हिडिओज माझे तर बघा. तर सगळ्यांना, भरपूर लोकांना शेअर करा माझे शॉर्ट व्हिडिओजसुद्धा आणि लाँग व्हिडिओजसुद्धा. आणि असंच भरभरून प्रेम तुमचं माझ्याबद्दल राहू दे, खूप व्ह्यूज मिळू देत आणि सगळ्यांना शेअर करा माझे हे व्हिडिओज आहेत ते. आणि सगळ्यांनी स्वामी समर्थांचं नामस्मरण
आणि परत भेटू एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.